हॅलो.
हा नमस्कार, लांजेकर बोलतो.
नमस्कार. हां, तुम्ही केव्हा काल पेमेंट केला होतात ना?
होय होय, काल काल केला.
होय ना. हां साहेब, मला वेळच नाही भेटला, टोटली बिझी होतो, टोटल म्हणजे टोटल. आणि आत्ता पण मग कंटिन्यू बघितलात ना व्हिडिओ किती टाकतो आहे ते पटपट पटपट.
हा हा हा, असू द्या असू द्या. होय होय, आज पण बघितलं तुमचे मी आता व्हिडिओ दोन.
हां, ते ॲक्च्युअल कसं नवीन नवीन व्हिडिओ बनतात ते टाकतच आहे. तुमचं मतलब आता बनवून टाकूया.
हा.
आता रील बनवलं, त्याला प्रतिसाद कसा भेटला?
रीलला तसं अजून काय आलेला नाही कोणाचा कॉल.
हां, येतील कॉल, काय टेन्शन घेऊ नका. आणि आता मगाशी एकाने खुशखबर दिली मला.
हा हा. हा.
ते एक व्हिडिओ टाकला आहे ना, ते त्याच म्हणजे त्याच मुलाला अजून एक कॉल आला होता.
हम्म, हम्म.
तर म्हणजे ती ओल्ड बाई ती माहिती आहे ना तुम्हाला, ती त्रास देते लोकांना ती. तर हां हां, मग ते त्याच मुलाला दुसरा कॉल आला, परफेक्ट मुलगीचा कॉल आला, पण ते दिवाळीनंतर बोलणार आहेत फायनल.
हा हा हा, होय होय. हा.
आता हां, आता ते नॉर्मली बोलत आहेत आता.
बरोबर बरोबर.
आणि दोघंही सेम सेम म्हणजे कॅटेगरीचे भेटले, म्हणजे कॅटेगरी म्हणजे त्यांचं कामधंदा, हां, कामाचं स्वरूप सेम भेटलं त्यांना.
हम्म, हम्म. हा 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 हा, बरोबर.
म्हणजे कसं आता ते बघूया पुढे बोलतील, येतील एकत्र, कारण कसं काम एकच आहे ना दोघांचंही.
होय होय होय.
हां, त्याच्यामुळे ते बरं पडलं त्यांना ते.
हम्म.
हां, तर ते असू देत. हे तुमचं रेकॉर्डिंग राहिलं, सॉरी. हां, तुम्ही म्हणजे कुठून बोलताय?
होय होय. आम्ही रत्नागिरीतून.
रत्नागिरी. हां, आणि 1900 कितीमधले आहात?
1900 नाही, माझा मुलगा हा, माझा राहुल राहुल हा मुलगा आहे, मी त्याचे वडील बोलतोय.
तुम्ही वडील बोलताय. हां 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 हां.
हा हा.
हां, कितीमधला आहे तो मुलगा?
93 मला आहे, 12 एप्रिल 93 मध्ये.
12 एप्रिल 93, ओके. हां, आणि शिक्षण 12वी आहे का?
12वी आहे, ITI केला त्याने, 3 वर्ष केला ना. हा, 3 वर्ष अप्रेंटिस केला आणखीन ITI करून.
हां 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 हां. आणि काय काम करतो?
आता तो त्याचा इलेक्ट्रिशियन ITI केला आणि त्याच्यामुळे तो पंप वगैरे रिपेअरिंग, आणखीन नवीन विक्री, म्हणजे तो दुकान पण आहे आता, शॉप आहे त्याचा.
हां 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 हां, कळलं कळलं. सेल्स अँड हे सर्विस.
हा, सेल्स अँड सर्व्हिस, बरोबर.
हां, तसं आहे. हां हां, बरं.
माझ बिझी असतो, सकाळी 6 वाजल्यापासून त्यांना फोन येतात अगदी कुठं काय. आता तर परवा आता वीज पडली ना, टोटल बरेच 10-12 पंप जळले.
<chuckles> हां.
आता आता त्याला खायला म्हणजे आता 10-10 11-11 वाजेपर्यंत त्याला अगदी कामच असतं.
होय काय? हां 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 हां. हां
शॉपमध्ये सुद्धा आता एक लेडीज ठेवलेली आहे आणि ती हाताखाली एक पोरगा असा आहे.
हां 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 हां.
40,000 रुपये, 40 प्लस जास्त येतो. मी आपला 40 दिला त्याला, पण तो इन्कम आहे का महिन्याला बऱ्यापैकी आहे.
हां, होय ना. हां हां हां. सिटीमध्येच आहे का दुकान?
हा, सिटीमध्ये नाही, आतमध्ये गावामध्येच आहे, पावसमध्ये इकडे आतमध्ये.
पाऊस पाऊस पण ते पण चांगलं आहे ना गाव.
पाऊस चांगला आहे होय.
हां.
स्वामी स्वरूप आमचं जन्मभूमी.
मी ऐकलं आहे ते हो.
हा हा हा.
हां हां. ठीक.
तिथून काय अर्धा तास लागतो पाऊसवरून आम्हाला आतमध्ये.
तुम्ही वडील बोलताय?
हा, वडील बोलतोय, बरोबर.
तुम्ही काय करता?
माझं शॉप आहे, माझं सुद्धा ह्याचं आहे किराणा दुकान आणि आंबा व्यवसाय आहे.
किराणा दुकान आणि आंबा व्यवसाय, रत्नागिरी हापूस आंबा.
हा, आम्ही नोकरीकडे नाही वळलेला आम्ही. म्हणजे आता आमचे कसं शेती बीत आमचे असं कसं ऑर्गॅनिक खाण्याचा आमचा उद्देश असतो, त्याच्यामुळे आम्ही नोकरी नाही एवढं, शेती थोडी करतो, आंबा व्यवसाय.
हां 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 हां.
आणि हा तर सोडून त्याने नोकरी केली होती एकदी, जे सांगतो एक वर्ष होता नोकरीला.
हां.
त्याला तसा काय म्हणतो रिस्पॉन्स भेटला नाही. त्याने म्हणतो मी ह्याच्यापेक्षा जास्त कमवीन 10-10-15 हजारामध्ये.
हो.
आता आत्ता त्याला इतकं आहे, सकाळी 6 वाजता जरी कॉल येतात ना, रात्री 10, 11 वाजेपर्यंत काम करत असतो तो.
हां. होय ना.
सांगायचे.
हां. नाही, व्यवसाय हा व्यवसायच आहे ना शेवटी.
हा हा, इतका त्याला. हा, जबरदस्त करेल तेवढा.
नोकरीमध्ये आहे काय?
नोकरीला काय ना अहो, दुसऱ्याकडे जाऊन कोणा शिव्या टमण्या घ्यायच्या, जाता येताना त्रास, लोकांच्या मर्जीप्रमाणे.
होय.
आता हा कसं कसा मर्जीप्रमाणे वागतो, आपल्याला काम जेव्हा जेव्हा जातो तो मुलगा हाताखाली आहे ना, तो बुवा तिथे ते करू नये, इकडचे करू नये.
हां.
हा स्वतः इकडे मोठी मोठी कामं घेतो मग. असं चाललंय तिथं, व्यवस्थित आहे.
हं, हं, हं. बरोबर बरं बरं बरं. बिझनेस हा बरा बरा असतो ना बिझनेस शेवटी. ठीक आहे.
तो चांगला चांगला चांगला.
ठीक आहे.
हा,
बरं, आणि घर वगैरे कसं आहे?
घर आहे आमचं स्वतःचं घर आहे गावामध्ये.
हां.
शेती, आंब्याचा धंदा आमचा चांगला, म्हणजे पूर्वी पारच आहे, वडिलोपार्जित.
हां, म्हणजे कसं आहे घर, म्हणजे तरी स्वरूप कसं आहे घराचं?
घर नाही बा, ह्याचा आहे चिरेबंदी घर आहे, पक्का पक्का वरती कौल.
कौलां कौलांचं. हां हां हां.
आपण कसं कोकणात कशी घरं असतात
हो हो हो. नाही, छान छान, ते छान आहे.
हा हा हा.
हो. आणि बरं बरं. हो, ओके ओके. ठीक आहे. बरं, आणि हे काय म्हणतो, घरात किती लोकं असता तुम्ही?
आता आमचं कसं, आम्ही म्हणजे तीन भाऊ इथं, एक वारला, आता आम्ही दोघेच भाऊ. मी एकटा, हा एकटाच मुलगा आहे, मुलगीचं लग्न केलं.
हां, तुम्ही मुलाचे वडील बोलतात आणि तुम्हाला तुम्हाला दोन भाऊ आहेत.
हा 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 हा. हा, मला माझे दोन भाऊ, एक वारला, आता एक बाजूला आहे. आम्ही आता एकत्र राहतो असे बाजूला, पण आमचं कसं खाणं पिणं वेगवेगळं असतं सगळं.
हां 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 हां.
सेपरेट सेपरेट राहतो.
बरं बरं बरं. हां हां. आणि तुम्हाला मुलं ही दोन?
दोन मुलं, मुलीचं लग्न झालं.
हां
आता हा एक कसा आहे नंबर म्हणजे 30 वर्ष त्याचे झाले, आता मला बघायला पाहिजे.
हां.
आता कुठं विश्वासच बसत नाही मला कुठे सुद्धा. आता मग तुमचा व्हिडिओ बघितल्यापासून.
नाही नाही, होणार होणार होणार. कारण कसं रिझल्ट खूप छान आहे. मस्त रिझल्ट आहे.
हा.
कारण लोकं ना मला स्वतः सांगत असतात की आम्हाला रिझल्ट येतो आहे चांगला म्हणून सांगत असतात स्वतः. आणि येईल अजून अजून रिझल्ट ह्याच्यापेक्षा पण येणार.
बरोबर बरोबर.
कारण कसं अजून मी अजून अंड्यातलं पिल्लू आहे मी अजून. कारण होईल हळूहळू.
हा, कसं तुमचं थेरी चांगली आहे, म्हणजे बनवण्याची थेरी चांगली आहे, म्हणजे कोण फसू शकत नाही.
हां. होय होय होय.
असं आहे.
होय. रेकॉर्डिंगच करून घेतो ना, काही विषयच येत नाही.
आणि समोर समोर व्यक्ती बोलतोय आपल्याला, समोरचा बोलतो तो आपल्याला समजतं ना कसं काय आहे.
होय होय होय.
आणि परत परत आई तिथे घरकाम करते.
मुलाची आई काय करते? हां, हाऊसवाईफ.
हाऊस वाईफ आहे. हां हां
हां, घरकाम ते वेगळं. <chuckles> ठीक आहे, ठीक आहे.
हां हां.
आणि हां हां हां.
हाऊस वाईफ बरोबर.
आणि मुलीला कुठे दिला?
म्हणजे रत्नागिरीलाच आहे, सिटीमध्ये.
रत्नागिरीमध्येच. हां हां हां.
हां.
बरं आणि ठीक आहे, चालेल. तुम्ही का व्यावसायिकच आहात, मग त्यांचा काही इश्यूच नाही आहे. ठीक आहे. आणि जे काय आहे ते मुलाचंच आहे सगळं. ठीक आहे.
हा, आता झालं तर आता मुलाचं एकटाच आहे तो, त्याच्यामुळं प्रॉपर्टी आहे, कलम वगैरे भरपूर आहेत, आंब्याचं, काजू काजू का आमची हा तेली तेली कास्ट आहे.
हो हो. हां. तुमची कास्ट कुठली आहे? तेली कास्ट. तेली म्हणजे वाणी तेली ना?
हा, वाणी तेली.
आणि तुम्हाला कुठली जात चालेल?
हा,
जात कुठली चालते?
जात आता नाही, ते तेली असेल तर ठीक आहे, नाही तर दुसरी नाही एवढी एवढी आमचे लोक असे बाहेर नाही अजून गेलेली कशामध्ये आहेत.
हां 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 हां. ठीक आहे, म्हणजे तेलीमध्येच पाहिजे तुम्हाला.
हा, तेलीमध्येच बघा जास्त.
हां, ठीक आहे, चालेल चालेल. आणि बरं, ठीक आहे. तुमचा नंबर सांगा, फोन नंबर.
963794
963794
5905.
5905. हां.
हा, 05 बरोबर.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. आणि अजून काय सांगायचं आहे? मुलगी कशी असावी सून?
म्हणजे अशी शांत स्वभावाची असली तरी चालेल. कमीत कमी दहावी शिकलेली असेल ते झालं. आणखी मनमिळाऊ, आणखी एक व्यावहारिक असेल तर उत्तमच आहे.
बरं बरं.
तिला नोकरी केली तरी चालेल किंवा नोकरी करायची जरुरत नाही.
हो नाही, दुकानाची मालकीण बनेल ना.
ते म्हणणार ना, आता आम्हाला एक माणूस पाहिजे आतमध्ये ना, आणखी कॉम्प्युटर वगैरे आला तर उत्तमच आहे.
<chuckles> हां. हो, बरोबर बरं बरं.
आणि आता आम्ही शिकवू तिला, गाडी वगैरे आम्ही शिकवू तिला.
हां.
थोडंसं मी एक 2-3 किलोमीटर जायला लागतं.
हं, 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 हं.
घरापासून दुकान आहे बाहेर असा, म्हणजे मोक्याच्या ठिकाणी जसे कुठे वस्तू घालायचं म्हणजे दुकान टाकायचं म्हणजे मोक्या ठिकाणी घालायला लागतं ना.
हो, बरोबर बरोबर.
आता इतका त्यांना प्रतिसाद भेटलाय ना जबरदस्त.
हां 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 हां.
ITI केल्यानंतर त्याने 3 वर्ष अप्रेंटिस केला आणि अप्रेंटिस केला म्हणजे त्याच्यामुळं कसं झालं, त्याला खडानखडा माहिती मिळाली. म्हणजे कसं आपला पंपामध्ये काय एक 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 HPला काय लागतं, 5 HP, 10 HP, 15 HP, हे सगळं सहजपणे तो आता करतोय.
कळलं कळलं. हां. बरोबर बरोबर बरं. बरोबर.
कसं आता मुली काय म्हणतात, त्याला शिक्षण कमी आहे, 12वी. अरे पण तो शिक्षण कमी भेटल्यानंतर त्यांनी आता ITI केला, 3 वर्ष गेली, 15 MA, आता MA BA म्हणजे MA झाला असता तो एवढ्या 6 वर्षामध्ये, पण तिची कळा त्याला तिथे भेटली नसती ना एवढ्यात.
हो. हं, हं. खरं आहे, खरं आहे. हो.
आता एवढा रिस्पॉन्स आला भेटतोय ना जबरदस्त आहे.
नाही, आणि मुलांना आता शिकवण्यापेक्षा टेक्निकल नॉलेजच दिलं पाहिजे.
हा, ते पण नॉलेज त्याला आता भरपूरच आहे.
हो.
आणि आता म्हणजे कसं आता त्याच्या हाताखाली पोरं येतात, चांगली शिकतात, दुसरीकडे आपल्या दुकान टाकतात.
हं.
मी इतका त्याला तो म्हणजे ट्रेन करतो सगळ्यांना. मग म्हणत नाही बा तिथं राहा म्हणून, तू आपण दुसरा व्यवसाय कर, मी तुला सगळा जी जी कधी मदत लागेल ते करतो.
हं, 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 हं,
सहकार्य चांगला शिकवतो. तू ITI करून घे, सांगणार तू ITI कर जा, मी तुला इथं लागेल तेवढं जॉब देतो तुला. आता त्याच्या हाताखाली त्याने ITI केलेला पोरगाच त्यांनी ठेवला नाही हाताखाली, म्हणजे बिनधास्त इकडे जा, असं कर तसं कर, म्हणजे असं असं.
बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे. अजून काय सांगायचं आहे का?
की तसं काय नाही, मुलीबद्दल काही जास्त अपेक्षा नाही आमच्या आहेत. एवढा की 10-12 लाख भरपूर झाले, दुकान सांभाळेल बाबा, आपला तो व्यवसाय आहे तो परत चालवला तरी भरपूर झाला.
ठीक आहे, चालेल. बरोबर. मुलीनं इकडे लक्ष द्या. हा जो मुलगा आहे रत्नागिरीमधला आहे आणि रत्नागिरी पावसमध्ये त्याचं दुकान आहे इलेक्ट्रिकचं. तर हा 12वी शिक्षण झालं आहे त्याचं आणि 1993मधला आहे. नवरा मुलगा तेली समाजाचा आहे आणि त्याला जी मुलगी पाहिजे तीसुद्धा तेलीच पाहिजे, हे लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा ते. आणि मुलगा आता दुकान स्वतःचं आहे त्याचं. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ ऐकलाच असाल. मुलींनो एक लक्षात घ्या, नोकऱ्या नोकऱ्या हे करण्यापेक्षा बिझनेस व्यवसायवाला चांगला मुलगा कोण असेल तर अवश्य बघा, कारण बिझनेस हा वाढत जातो. नोकरी गुलामगिरी आहे हे लक्षात घ्या. आता मुलाच्या वडिलांकडून खूप काही शिकायला भेटलं आपल्याला, कारण ते एवढे खुश आहेत की नोकरी करत होता मुलगा, त्यांनी ती नोकरी सोडली आणि व्यवसाय करतो आहे. व्यवसायामध्ये त्याला प्रॉफिट मिळतं आहे बऱ्यापैकी आणि नोकरीमध्ये तो गुलामगिरीच करणार होता आणि त्याला काही इतकं इन्कम भेटणार नव्हतं. हे स्पष्ट आपल्याला ऐकायला मिळालं. सगळ्यात महत्त्वाचं, मी रेकॉर्डिंग जे करतो ते सांगत पण नाही कोणाला, गपचूप करतो रेकॉर्डिंग. त्याच्यामुळे खरं खरं समजतं जे काय आहे ते रियालिटी. तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये कधीही कट दिसणार नाही, कारण बरेच जे यूट्यूबर असतात ते कट लावतात, म्हणजे महत्त्वाचा भाग फक्त ठेवतात, बाकीचा नको असेल तो कट करतात. मी तसलं काही करत नाही. मी चुकलो जरी किंवा समोरची व्यक्ती चुकली तरी जसेच्या तसं मी पोस्ट करतो. मी ओरिजिनल व्हिडिओ असतात माझे सगळे, कुठेही लपवालपी करत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी कळतात, गुप्त गोष्टी असतात त्या कळतात, हे लक्षात ठेवा. नवरा मुलाच्या वडिलांचा नंबर दिलेला आहे खालती, तुम्हाला इतर माहिती विचारू शकता. नवरा मुलाचं कौलारू घर आहे, छानसं चिरेबंदी, आणि 2 किलोमीटरवरती आहे ते दुकानापासून. तर फक्त एवढंच लक्षात ठेवा की ते ना तेली समाजाचे आहेत आणि तेली समाजाची मुलगी असावी आणि जी मनमिळाऊ असावी, घर सांभाळून घेणारी. तिला जर कॉम्प्युटर येत असेल तर ती किंवा दुकानमध्ये रस असेल तर दुकान ती सांभाळू शकते. त्यांना दुकानामध्ये त्यांच्या नोकर पण आहेत, पण त्याशिवाय भविष्यात अजून पण गरज लागणार आहे, कारण त्यांचा व्याप जो आहे तो वाढतो आहे. मुलाने स्वतः ITI पण केला आहे, त्याच्यामुळे कसं त्याला त्या गोष्टीची माहिती आहे, नॉलेज आहे त्याचं, आणि त्याच्यामुळे कसं त्याचं जे व्यवसाय आहे तो वाढतच जाणार आहे. ते जाम खुश आहेत वडील त्यांचे, जे बोलत होते त्या ट्युनिंगवरून खूप काही गोष्टी कळतात, खूप खुश आहेत मुलावरती. आणि वडीलसुद्धा व्यावसायिक, आंबा व्यावसायिक आहेत ते, त्यामुळे कसं त्यांनी व्यवसायाचीच कास पकडली. कारण बऱ्याच वेळी लोकं काय करतात, मग थोडंसं शिकतात आणि डायरेक्ट मुंबईला जातात किंवा कुठेतरी असं म्हणजे शहराच्या ठिकाणी जातात. तर तसं न करता त्यांनी गावामध्येच आपलं स्वतःचं अस्तित्व तयार केलेलं आहे. तुम्ही मुलीनो, मुलीच्या पालकांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ ऐकत असाल तर तुम्ही प्रत्यक्षात एक व्हिजिट मारा, तिथे प्रत्यक्षात जा, बघा खरोखर काय केलं आहे त्यांनी किंवा खरोखर आहे की म्हणजे असंच वरवर सांगतायत. तुम्ही प्रत्यक्षात जाऊन बघा, त्यांच्याशी बोला, चर्चा करा आणि आपली मुलगी कुठेतरी सुखात राहील, व्यवस्थित म्हणजे चांगल्या ठिकाणी राहील, म्हणजे सुरक्षित ठिकाणी असं घर शोधा. कारण मुंबई मुंबई आपण करतो किंवा मोठ्या शहरात स्वप्न बघतो, पण मुंबईमध्ये धावपळ असते किंवा कुठल्याही शहरात जी महागाई असते, छोटंसं घर घेतलं तरीसुद्धा जे काय असतं, मी पटवून काही सांगत नाही, जे आहे ते रिॲलिटी सांगतो आहे, हेही लक्षात घ्या. नाही तर तुम्ही म्हणाल मला 2 रुपयाचा फायदा नाही तुमच्यापासून किंवा त्यांच्याकडून पण इन्कम काही नाही जास्त, समजलं ना. त्याच्यामुळे मला काहीच फायदा नाही, मी जे काय सांगतो ते खरं खरं सांगतो, हे लक्षात घ्या सगळ्यात महत्त्वाचं. तर आपण काय करतो, मुंबईला जातो आहे आणि मुंबईला आयुष्यभर हप्ते फेडतो घराचे, आयुष्यभर. काय केलं तर नवीन घर घेतलं, कसलं घेतलं, बँकेचं झालं आहे का नावावर? नाही, आयुष्यभर आपण हप्तेच फेडतो, समजलं ना. मग ते तसलं जीवन जगायचं आहे का आपल्या मुलीला, याचा विचार करा. आणि रेडीमेड घर तुम्हाला कुठेहीच भेटणार नाही, कारण जो मुलगा आहे त्याचं वय किती आहे आणि ते खरंच तो म्हणजे तेवढा म्हणजे एक तर तो बापकमाईवर असणार, आईवडिलांनी घेतलेला असणार किंवा काय. त्यापेक्षा कसं इथे गावामध्ये काय असतं, गावामध्ये एक हवामान पण चांगलं असतं, मुलीला आपल्या आराम मिळू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर खातं पितं सगळं व्यवस्थित जर घर असेल तर अवश्य बघायला हरकत नाही, समजलं ना. माझे व्हिडिओ खूप कामाचे असतात, सगळ्यात महत्त्वाचं. मित्रांनो, अजून तुम्हाला सांगतो काही गोष्टी की बरेच लोक शेतकरी नकारतात, शेतकरी नको बोलतात, पण तुम्हाला माहीत नाही आहे, थोड्या दिवसांनी आता शेतीच मेन होणार आहे. आता जे AI software निघालं त्याच्यामुळे मोठमोठे जे टॉप लेवलचे लोक आहेत ते सुद्धा शेतीकडे वळणार भविष्यात बघा. त्याचं कारण काय माहिती आहे, कारण डॉक्टर इंजिनियरसुद्धा घरी बसणार आहेत, कारण अशी यंत्र निघाली आहेत की ते सगळ्यांचं काम करणार आहेत. त्याच्यामुळे शेती महत्त्वाची आहे. जर पुढे पुढे उपाशी लोकं राहणार आहेत, समजलं ना, त्यामुळे शेतीच खूप महत्त्वाची आहे. शेती जर पिकवला तर काही ते खाऊ शकतात चार दाणे, समजलं ना. तर त्याच्यामुळे हे लक्षात घ्या, शेतकरी खूप स्ट्रॉंग आहे, शेतकऱ्याला कधीही काही कमी पडणार नाही, समजलं ना. त्याच्यामुळे काय करायचं, कुठे काय करायचं, सगळा विचार करून करा जे काय करणार असाल ते, कारण भविष्यातला आनंद घालवू नका, एवढंच सांगतो. कारण मला सगळी कुटुंब सुखी पाहिजे, आनंदी पाहिजेत. मी असं नाही कुठे शेतकऱ्याचा प्रचार करतो असं नाही, पण जे काही बोलतो आहे ते मनापासून बोलतो आहे, कारण भविष्य असंच आहे बघा. ज्यांना पटतं त्यांनी कॉल करा, त्यांना त्यांचा नंबर आहे. ते शेती त्यांची नावापुरती आहे, पण त्यांनी बाग लावली, आंब्याची बाग आहे त्यांची स्वतःची. वडील त्या क्षेत्रात आहेत आणि हा मुलगा व्यवसाय करतो आहे, याचं स्वतःचं दुकान आहे. तर मला इतकं लक्षात ठेवा आणि यांना कॉल करा. धन्यवाद.